नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर मुतखडा झाला असेल किंवा मुतखड्याचा त्रास होत असेल तर यापासून सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. मूत्रपिंडात किंवा लघवीच्या मार्गात तयार होणाऱ्या ज्या कठीण स्फटिकजन्य पदार्थ असतात त्यांना आपण मुतखडा म्हणून ओळखतो. जे लघवीत न विरघळलेले पदार्थ साचून राहतात, सामान्यतः त्याचेच परिवर्तन या मूत्रमार्गामध्ये मुतखडा म्हणून होते. आणि बऱ्याच वेळेस मुतखड्याची लक्षणे आपल्याला दिसून येत नाहीत, परंतु जेव्हा मूत्रमार्गात याची हालचाल होते, अडथळा निर्माण होतो, तीव्र वेदना होण्यास सुरुवात होते आणि या वेदना ज्या आहेत, ज्या बाजूला मुतखडा असतो त्या बाजूच्या भागात पाठीला किंवा पोटात किंवा ओटीपोटात भयंकर वेदना जाणवतात आणि लघवीत रक्त मिक्स झाल्यामुळे लघवीचा रंग देखील लालसर होतो. तर असो, आपल्याला जरी ही लक्षणे जाणवली तर यावरून आपल्याला लक्षात येणार आहे की आपल्याला मुतखड्याचा त्रास होत आहे. तर ज्यावेळेस आपल्याला मुतखड्याचा त्रास जाणवत असेल किंवा लघवीविषयक जरी समस्या असतील तर युरिन इन्फेक्शनपासून देखील बचाव होण्यासाठी आणि हे खडे जे आहेत यांचा चुरा भुगा होऊन सहजतेने हे निघून जावे यासाठीच आज मी हा उपाय घेऊन आले आहे. तर यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे घ्या आणि कांदा चिरून मिक्सरमध्ये पाणी न टाकता हा कांदा जो आहे याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि यानंतर एका कॉटनच्या स्वच्छ कपड्याने गाळून याचे रस तयार करा. तर याप्रमाणे येथे मी कांद्याचे रस तयार करून घेतले आहे. आणि दुसरे म्हणजे याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर घ्यायची आहे किंवा तुम्हाला दोऱ्याची खडीसाखर मिळत असेल तर दोऱ्याच्या खडीसाखरेचा वापर करा. आणि ही खडीसाखर घेऊन थोडीशी कुटून मिक्सरमध्ये याची पावडर तयार करा. याप्रमाणे तयार झालेली पावडर दोन जे आपण कांदे घेतले आहे त्याचे अर्धे वाटी रस निघाले आहे. तर अर्धे वाटी रस असेल तर एक चमचा भरून ही खडीसाखरेची पावडर यामध्ये टाकायची आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्या. आणि उपाय चालू असताना किंवा मुतखडा झाला असेल तर अशा वेळेस आहार देखील हलके फुलके घ्यावे आणि आहारामध्ये साजूक तुपाचा देखील जास्तीत जास्त वापर करावा. याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दिवसभरातून तीन वेळेस याप्रमाणे हे पेय तयार करून सकाळी एक वेळेस नाश्त्यानंतर, दुपारी जेवणानंतर एक वेळेस व रात्रीच्या जेवणानंतर एक वेळेस असे दिवसभरातून तीन वेळेस हे पेय पिऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू एकवीस दिवस करायचे आहे.
यामुळे कितीही जुनाट आणि कितीही भयंकर मुतखड्याचा त्रास असेल तरी देखील बरा होण्यास मदत होते. या खड्यांचे चूर्ण होऊन हे सहजतेने शरीरातून बाहेर पडते. तुम्ही सकाळी एक वेळेस जास्त तयार करून ठेवले तरी देखील चालेल, म्हणजे दिवसातून तीन वेळेस तुम्हाला ह्याचा वापर करता येणार आहे. परंतु दुसऱ्या दिवशी हवे असेल तर नवीन आणि ताजे तयार करून मग प्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.